तरुणांच्या हुल्लडबाजीमध्ये एका तरुणीनं आपला जीव गमावल्याची घटना कोल्हापूरच्या करवीरमध्ये घडली आहे. करवीरच्या भोगावती महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी एसटीची वाट पाहत असताना.
ती नव्ह दीदी, आपण परवाच व्हिडिओ केलता की ग, फास्ट गाडी चालवू नये, घरी कोणतरी आपली वाट बघतंय.
अरे बाळ, आजकाल असे चांगले व्हिडिओ कोण बघतं?
ते पण आहेच खरं. पण 18 वर्षाच्या खालील मुलांना गाडी चालवायला चालतंय?
नाहीच चालत, पण यांना सांगणार कोण?
पण ह्याच्यात नेमकी चूक कुणाची?
चूक कधी काळी खळखळून हसणारी ती आज मात्र शांत झाली. चूक तिची नव्हतीच, पण कोणाच्या तरी हुल्लडबाजीमुळे तिचं आयुष्य संपलं. चूक केवळ त्या मुलांची नव्हती. त्याला गाडी कुणी दिली, गाडीची चावी कुणी दिली, गाडी चालवायला कुणी शिकवली? पालकांनी नजर चूक केली आणि कोणाचं तरी संपूर्ण आयुष्य हरवलं. संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं. आता तरी जागे व्हा. तिचं स्वप्न कॉलेजचं होतं, पण कोणाच्या तरी स्पीडमुळे तिचं आयुष्यच थांबलं.